पद्मशाली समाजाचे कुलदैवत मार्कंडेय महामुनींचा रथोत्सव सोहळा शनिवारी अत्यंत उत्साहात आणि मोठ्या जल्लोषात पार पडला. या पारंपरिक आणि श्रद्धेच्या सोहळ्याला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. रथोत्सवात सहभागी झालेल्यांमध्ये प्रथमेश कोठे हे नाव विशेष चर्चेत राहिलं. मागील काही दिवसांपासून प्रथमेश कोठे लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गट सोडून भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. अशा पार्श्वभूमीवर त्यांनी पालकमंत्री गोरे यांच्या स्वागतासाठी स्वतः उपस्थित राहिल्यानं राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलं आहे. सोहळ्यावेळी प्रथमेश कोठे यांनी गोरे यांचं स्वागत केलं आणि ते गेल्यानंतरच मागे हटले. त्यांच्या समवेत आमदार देवेंद्र कोठे हेही उपस्थित होते. एका फोटोमध्ये गोरे यांच्यामध्ये डाव्या बाजूला देवेंद्र कोठे आणि उजव्या बाजूला प्रथमेश कोठे उभे असल्याचं पाहायला मिळालं. हा फोटो सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या रथोत्सवावेळी पावसाने हजेरी लावली, मात्र पावसाची तमा न बाळगता गोरे, कोठे यांच्यासह सर्व मान्यवरांनी ओलेचिंब होऊन सोहळ्यात सहभाग नोंदवला. या रथोत्सवाच्या निमित्तानं एकीकडे धार्मिक उत्साह दिसून आला, तर दुसरीकडे राजकीय समीकरणांचीही नवी चर्चा पेटली. प्रथमेश कोठे यांचा भाजपा प्रवेश होणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.